yawal शहर आणि sakali या गावात मोठ्या उत्साहात गौरीचे आगमन विविध कुटुंबांकडे झाले. yawal शहरातील वाणी गल्लीतील श्री अश्विन प्रभाकर गजऋषी यांच्या कुटुंबाकडे तसेच sakali या गावात गणेश कॅटल फीडचे संचालक गणेश माळी व संध्या मल्टीपर्पज सर्व्हिसेसच्या जळगावच्या संचालिका संध्या माळी यांच्याकडे गौरीचे उत्साहात आगमन झाले. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें. yawal शहरातील वाणी गल्लीत अश्विन प्रभाकर गजऋषी व चंद्रशेखर राजाराम वाणी यांच्याकडे ज्येष्ठ गौरी पूजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी ज्ञानेश्वर वाणी, रत्नाकर वाणी, ॲडव्होकेट दीपक वाणी, सुदर्शन वाणी, पवन वाणी, सिद्धेश वाणी, निखिल वाणी, प्रमोद वाणी, सुनीता गजऋषी, रोहिणी वाणी, मंगला वाणी, रुपाली वाणी, भाग्यश्री वाणी, रोशनी वाणी, पल्लवी वाणीसह वाणी कुटुंब उपस्थित होतं. त्यांच्याकडे ज्येष्ठ गौरीचे उत्साहात आगमन झाले. त्याचप्रमाणे sakali या गावामध्ये श्री गणेश कॅटल फीड्सचे साकळीचे संचालक गणेश जगन्नाथ माळी तसेच संध्या मल्टी सर्व्हिसेस जळगावच्या संचालिका सौभाग्यवती संध्या गणेश माळी यांच्याकडे 3 दिवसीय गौरी पूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पारंपरिक पद्धतीने माळी कुटुंबाने त्यांच्या घरातील देव्हाऱ्याजवळ सुंदर अशी सजावट केली होती. ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीची स्थापना या ठिकाणी करण्यात आली होती. गणरायाच्या आगमनानंतर चौथ्या दिवशी गौरीचे आगमन होते व दुसऱ्या दिवशी गौरीपूजन नैवेद्य अर्पण केला जातो. नैवेद्यात 16 भाज्यांसह पुरणपोळी व विविध भाज्यांचा यात समावेश असतो. तेव्हा या ठिकाणी अनेकांनी येऊन गौरीचे मनोभावे दर्शन घेतले. sakali गावात फक्त 2-3च घरी गौरीपूजनची परंपरा आहे.
लं वं हं ळं सः प्राज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी देवता जीव जीवसिताः. ओम आं ह्रीं क्रं यं रं लं ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी सपरिवार देवता सर्वेन्द्रियाणि वाङ्मनोश्रोत्र घ्राणपान्तां संपाद हातामध्ये अक्षत घ्या. ओम मनोज्योतिरिकधामाजसे बृहस्पतिमंतनो वरिष्ठां दद्दगुंसिमंता विश्वे देवादेहन्तदामों प्रतिष्ठो.
माने पद कमले मान्यही करा. सुगंधवल्ली शतपत्र जाती सुवर्ण चंपा बकलोद्वारी ग्राणी पुष्पांजली अर्पितानि प्रभो हरी श्री तुलसी राणी मंत्र पुष्पांजली
समर्पयामि.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
महालक्ष्मी माता.
हा येत आहे. राहू दे. काय?